तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे जवळजवळ आता पावणे नऊ नऊ वाजता झालेले आहेत. इथं बसलो होतो मी ऊन खायला. आता इथलं ऊन पण निघून गेलं, जसं जसं दिवस वर चढल तसं इथलं ऊन गेलं निघून. क्षितिजला आज काय गाडी आहे ना काय न्यायला? उशीर झाला काय लागा? बरं, गाडी येत येते म्हणले नाही तर पण बरं.
त्या टायमात शाळेत असते ती दोघं.
तर आज सूर्यप्रकाश आहे, आभाळ एकदम स्वच्छ आहे, निळसर निळसर असा आभाळ. कधी कधी ह्या आभाळाकडे मला तास तास बघत बसू वाटतं. बघा की कसं त्याच्याकडे बघत जर बसलं तर मनातलं सगळं विचार निघून जाते. हे जर चालू आहे इथं झाडलोट करायची. सगळे आताशी आजारपणातनं उठले ते, त्याच्यामुळं सगळं शिस्तीत चालू आहे.
निवांत चालू आहे.
तरी आमचा बापू थोडा थोडा खोकतोय अजून. होय,
सगळीच खोकते ती.
आवाज बदलले ते सगळ्याचं. तर आज काय करावं, कारण की आज थोडं बरं वाटतंय मला, पण पण लगेच जर काम केलं तर परत त्रास होईल.
काय नाही करायला बस.
काल काय झालं, काल गावात गेलो तुरी उपनायला, त्या पाट्या उचलू उचलू संध्याकाळच्याला परत माझे मरणाचे अपघात झाले, नको वाटायला लागलं.
आणि ती वीस क्विंटल तूर असेल ना होय, तेवढं
मग काय तर आता काय करते, आता केल्याशिवाय भाग नाही, त्याचं अवघड आहे.
थोडी सोडी बी नाही.
अरे का उड्या हाणतोय, उड्या हाण नको. तर तरी आली काय की बाबाला ते.
हम्म.
बर
बोल नाही काय तुझा मग कुठं आहेस माहित नाही मला, बरोबर का? आज हे टाकायचंय, ही देऊ का कॅरेट?
मुरघास दे की.
बस की म्हणतात, बस की, बस बस बस.
का
एकदम बी लय खात नाही ती. दुसरं कॅरेट आणू काय? ती तिकडं आहे काय की?
टाच भरून दोन तीन काढले असते, परत ठेवलं असतं. बरं राहू दे, दोन काढतो टाच भरून, बस होते त्यांना.
नाही बाद. चांगलं राहिलंय बरं का आपलं, बरं झालं.
राहिलेला का मला वाटलं खराब होते पण नाही.
ती वरण ही झाल्यामुळं थोडंसं खराब झालं, पण काय अडचण नाही. खाडुळण्यानी काय केलं ते सगळंच.
कागद वरचा जर फाडला का नाही मग ह्याचं नुकसान होतं.
हां
हवा गेली नाही पाहिजे.
नाही पण चांगलं आहे की हे काय
चांगला आहे, चांगला आहे.
पण काम करणाऱ्याचे आयुष बघा.
ती काय होतंय, ह्याच्यात जर उभं राहिलं का नाही ती पायाला ही तसंच वास लागतो, चिकट चिकट पायाला तसंच राहते. त्याच्यामुळे मी तुला
स्टूल घेतलाय आणि स्टूलावरनं काम चालू आहे.
इळा किती काय जरा?
का नाही का ना?
हा निघा नाही सोडवून बसवलेलं आहे ना.
बरं आण आणते मी येळा.
पाखरं बघ, पेरू झाडा पाखरं
आ पाखर पिरू खायला येते ती का?
गच्चच भरलंय नुसतं.
देऊ का तुला एक चांगला तोडून का घेतलाय?
घेतलाय पण मला नाही कळत ते.
कच्चाच बरा, पिकलेल्या ताळ्या निघते त्या.
हम्म. हातरून झालं खाली पेरू.
पाखरे खाते ते आता.
हम्म.
भाजीपाला लावा म्हणलं जरा.
चल लावं लागते, जायचं मला बी पण.
तर आम्ही आता इकडे घेतोय भाजीपाला लावून. इकडे बी आणलंय थोडं, करडी, मेथी, शेपा, भेंडी, गवार एवढं लावून घ्यायचंय. तर कुठं कसं काय लावावं तीच कळत नाही. चला
कुठे लावायचं
लावायचं इथंच. कुठं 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 काय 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 ह्या ओळीला काहीच नाही आता, ह्या ओळीला लावून घेऊ आधी.
ह्या का? बरं.
काय म्हणले अजून एकदा म्हण बरं.
आता तू सगळा काढते लावाय आले म्हणलं आपण बी आलोय खिनभर लागावं व्हायचं काहीतरी करू. तर योखी गावात असलं ग योखी कुठून आलं काय किनव्या नगभर जरी राहिलं तर दुसरं लावलेलं काय यायचं नाही, पण नगलं नगभर जरी राहिलं तर ती वाचनाला गुतल्यावर येतं याच.
<laughs> अगं ही आमचं इकडे गावात. <laughs>
आणि काय लावलं की आठ तासाचं येत नाही. आणि कुठं ह्याचा नुसता एवढा कोंब राहिला एवढा, तर लगे लहऱ्या मारत येते बिगर औषधाचं. आमचं तर गावात डबल दोन सारा खरपावं लागतं ते बघ, वैताग आलाय त्याचा.
आपल्या गावात गाईसनी गावात लावलेलं ती गावात आहे बरं का. आई म्हणते ह्याची एक मुळी जर राहिली तर उगं वचनाला गुतल्यावनी राहतंय, वाचन दिल्यावनी त्याला.
हो मग काय येतं, मोडतच नाही.
<laughs>
किती जरी म्हणलं हे मोडावं तर आणि दुसरं काय लावलेलं जळून जाईल. एवढा कोंब राहिल्यावर फुटावं ह्यो एवढा,
<laughs>
तरी सुद्धा जीव घेऊन येतं एक मुळे राहिलं तरी सुद्धा.
हा अशी मुळी राहिली का नाही तरी सुद्धा ती फुटत या.
हां हां त्याला सुद्धा फुटलंय, एवढं येतंय जणू का ह्याच्या वाचून खरंच बंद पडले काय.
<laughs> निसर्गाची किमया आई, ज्याला तुम्ही बघत नाही ते त्याला देवता बघत ती.
हे हाय का आता हे एवढ्या मुळीपासून एवढं लगेच आलंय वर, आणि औषध घातलेलं धान येत नाही,
<laughs> मग काय, चला बास करू आता, थोडीस धन लावून बास करू.
ती येते.
चला
हातभर तर काढलंय का? काढ की
अगं मग लावायपुरतं झालं, बास झालं की आपल्याला थोडीच खुरपत बसायचंय.
धन लावाय पडतो वाटीभर.
हम्म केले की आणले की मग तिथनं त्या तिथनं हितवर आले की
तर काय बसून मोठं होतं का म्हणे, लावते तू लावू लागाव तेवढं धन.
मेथी लावली, धन लावायचे तर गवार लावायची. शपा काही येत नाही, शपा आले एक एवढी एवढी चांगली आली जळूनच गेली.
अगं त्या उन्हाने जळून जाते. असं तुला पाहिजे तर ही हिथलं खुरपलं का हिथलं सावलीला,
हम्म सावलीला बी येत नाही बघ, लावून लई वेळा बघितली.
मग काय आता उन्हाळ्याचं तसंच होईल, जळून जाईल.
मग त्याला झुडपांच्या सावलीला बघावं लागेल असं.
पावसाळ्याचं इगरून जाते आणि उन्हाळ्याचं बी जळून जाते. कसे लावावं तर.
त्याला ती थंडीच्या दिवसात ह्याच्यातच येते बघ.
हम्म.
भाद्रपद महिन्यातच येते तेवढी.
हो हो चांगली येते शेपा, मेथी शेपा गव्हात बी चांगली, गव्हात ह्याच्यात चांगली येते बघ मेथी.
हम्म. मिरची पण एक एक लाल लाल झाली, तोडावी लागल. मेथी मेथी येते कवा बी पाणी असल्यावर चांगली.
हम्म गव्हात मेथी इथली गव्हाची आखी पडली होती शेंग.
काय काय ते दे फेकून.
अगं कुठं फेकून देते,
असं तुला लावायला जाताना बी.
गेलं आता ही मिरची ग.
हां,
एवढं मी इथं असून सुद्धा माझं लक्ष नाही कधी गेलं ह्याच्याकडं.
मी तुम्हाला त्या दिवशी आणून दाखवली होती की एक मिरची तोडून खायची काय?
दाखवली होती पण म्हणलं काय. हा अगे हिरवी तुटली ही लवंगी मिरची.
तोडलीच तोडलीच. हा, ह्याला म्हणते ती लवंगी मिरची.
आणि ही जी आहे आपली ही ही हायब्रिडच आहे, पण हिला ह्याच्यावर कसं व्हायरस येत नाही म्हणून ही लावलेली आहे.
हा,
पण ही कसं आलं रोप पुन्हा ठाव आपल्यामध्ये.
त्या मिरचीतच आले. आई म्हणती तुम्ही लय पहिलं जुनं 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 करत बसताय ना, त्याच्यामुळे तुमच्या पुढं जुनं जुनं
लवंगी मिरची एकदम बारीक असते मिरची. आता
अगं असल्या मिरच्या
यायला.
ह्याचं बी धरा आपल्याला.
हा,
मिरच्याच नाही त्या असलेल्या कुठं आता.
लवंगी मिरची
आता ही काही मी पहिल्यांदाच बघतोय अशी मिरचीच नाही कुठं.
हा हा ठेव ठेव इथे इतिला काय कमी राहिली बघतो.
येत बरं हाय की.
बरोबर येत हे हे देठापासून हे बराबर
लवंगी मिरची म्हणते ती हीच ना ग.
हा, लवंगी मिरची म्हणते.
येत ईद बर भरली. असं काय मला बी कुठं गहू नाही हुडकून आणायचं म्हणलं तर.
आता ह्याच धरू की आपण आता.
हा
एका लवंगी मिरचीत आणि ह्यासल्या मिरचीत काय फरक आहे मी दाखवते.
किती फरक आहे.
धरा तुमच्या हातात, तुमच्या हातात धरा.
बघ इकडं माझ्या हातात
ती कसली ढोली ही बघ कशी आहे.
हे बघा, ही ही लवंगी मिरची आहे दोन्ही बी, आणि ही जी आपली हायब्रिड आहे.
<laughs> लवंगी मिरची हो का ही अशी आहे,
पण हा
ती जाड आहे, जाड आहे, ठबुनी आहे. आणि ही कशी
ही जी लवंगी मिरची हीच आज मी बघितली.
नाही, मला इतके दिवस कळत नव्हतं.
तुम्हाला देशी देशी खायचंय,
मी बघितली होती देशी मिरची लहानपणीच.
देशी देशी खायचंय तुला म्हणून ती तुला देवाने तेवढं रोप पाठवलं.
खरं तसं झालंय काय की आपल्यात अजून किती झाड आहे ती
हा, रोपाट. अगं आई अशा बऱ्याच.
कुणाला मागितलं तरी बी कुणी दिलं नाही आजपर्यंत काय.
उहुं, उहुं.
मग देव म्हणला असेल ह्या रोपामध्ये तुला दोन रोपं द्यायची म्हणजे देवाची चमत्कार झाला काहीतरी.
पण
खरं आहे ती.
आणि ती बियासाठी ठेवा आता मोडू नको.
मी लय लोकांना देशी बी मागितलं, मी जिथे तिथं लहानपणापासून बघितलं होतं, पण मला दिलंच नाही, सगळ्यांनी हायब्रेडच दिलं.
हां ते दोन्ही झाडाच्या मिरच्या तोडू नको काय, दोन्ही झाडाच्या मिरच्या एक आपल्याला वापावर रोप त्याचं तयार होईल दोन्ही झाडाच्या मिरच्यामध्ये.
ह्याच ह्याच ना
हो
हा,
किती अजून एक झाड आहे कुठं आहे?
हाय की हाय तिकडे एक आहे.
हाय तिकडं हाय, हाय एक तिकडल्या बाजूला.
हाय का?
आणि ती दोन्ही झाडाच्या
आता ह्याचं बेलाच राहू दे.
खुश खुश.
बियाला हा एक पण मिरची तोडायची नाही त्याची
आकडत नाही की काही
नाही आकडत,
नाही आकडत
हाय का नाही?
नाही आकडत, आकडत नाही. मस्त आलंय बघा आपलं ते झाडच दाखवते तुम्हाला.
फक्त उत्पन्न कमी आहे एवढंच आहे.
असं नका खायला किती.
उत्पन्न तर कमी राहणारच की, पण ह्याचा येसूर ना काळं तिखट लय भारी होतं ह्याचं.
हे बघा ही एकदम
तोडू नका मिरच्या आता.
ठेव मी हुडकून मिरची यातनं काढली तेव्हाच राहिली बघ.
बारीक एकदम नाजूक.
<laughs>
<laughs>
तुझ्याकडे अजून एक आहे काय?
हो दोन गावल्या होत्या ना हे त्या झाडाला दोन गावल्या होत्या.
हो काही धरा ही मिरची ठेवा, मी घेतो गायना पाणी बाजूला.
हा, पाजा पाजा पाजा.
तुम्हाला आई हुडकून
राहू दे, मी पुन्हा वाळ्या घातल्यावर काढते बाजूला.
वाळली तरी ही गाव सेपरेट मध्येची
लगेच दिसते ती, लांब बी आहे, लुकडी आहे, लुकडी हिरवी त्यांच्याकडून तुटली आहे.
हिरवी का तोडली ग? बर किती मिरची लांब
हम्म
अगं ही जर आकडत नसल तर मग आपल्याला मिरच्या हायब्रिड आणवायची गरजच नाही.
हम्म हेच लावू ना, हेच लावू.
नाही त्याच्यावर बघा की ह्याला एका सुद्धा ह्याला पानाला हे झालं नाही.
के नाही आकडली नाही सध्या तरी, झाडं बारीक राहिली ती बरं का, ती बी आणि तिकडं बी, पण आकडली नाही अजिबात.
झाड बारीक आहे पण त्याला मिरची किती आहे बघ ना.
गच भरले.
हां
काळं तिकडं आहे, ह्याचं कसलं भारी लागतं.
ही कुणी काढून ठेवलं इथं?
भाजीला आईने काढलंय. तांबड्या पानाची भाजी, चिलची भाजी काढली. चला
होय आली का तुला सलाईन लावलं होतं मग सांगितल्यावर आली गाडी घ्यायला जावं म्हणलं, गाडी घेऊन बापूची.
बरं आता राहा मग दोन चार दिवस.
हा होय चार दिवस बस का? हा मामाला सकाळी सांगितलं होतं दिवस उगायला तिथे येते म्हणून सकाळी सात वाजता. काल ऐक तू काल आली या सकाळी सात वाजता येते म्हणून सांगितलं.
नाही नाही
काल आली आपल्याकडे, का आली रे बापू?
हम्म आपल्याकडे आता आले म्हणल्यावर चार दिवसांनी जायचं.
सकाळी आली सकाळी बापू.
आता आली, खोटं बोलती रे, आताच आली, आता आली रे बापू.
बापू सकाळी आली रे खरंच. अरे खरं
नाही मग चार दिवसांनी जायचं खरंच तर.
टमाट्याचं रोप लावायचं बाई, पुन्हा येते
पुन्हा येते म्हणते लगेच जाते.
खरंच येते
लगेच जाते का नाही रे?
मग
येते
दोन दोन गटका इथं, दोन गटका तिकडं पळती.
सारखे आल्यावर म्हणते आठ दिवसाला आजी तिकडे जायला लागली. हा काय म्हण बरं वाटतंय का आता?
मग असू दे म्हणू दे की.
लोकांचं काय पडलंय का नाही रे?
मग
काय पोराला असं माशीला असं आजीच्या डोक्षाच्या वर चाललंय. <laughs> आजी खांद्यालाच लागली. कवा माशी यायचं ग? तुला बरं नाही म्हणून आलती बापू, म्हणलं भेटून जावं बापूला. झालं ठेवू हात पाय धुजा आले आले जा.
तर आता निघालोय कुर्डवाडीला, क्षितिजला न्यायचं आहे, त्याच्या दाताची अपॉइंटमेंट आहे आणि तिथनं परत माघारी यायचं आहे आपल्याला. तर नंबर लावलाय मी फोनवरच, बघू आता किती वेळ लागतोय अजून. नाही झाले स्टेटमेंट संपत आली त्याची.
होय
हां ते आलते का का ज्वारी गहू
आलती की खात्यावर पाठवल्यात म्हणले पैसे तुझ्या.
पाठवलेत का? बरं बरं
दोन्हीचं बी, ज्वारीचं बी आणि तुरीचं.
बरं.
बरोबर आल्या ते का?
तर ही पोती आपण काल उपणली सगळे, काल ज्वारी आपल्या ज्वारी म्हणतो तुरी सगळ्या उपणल्या.
निम्या नीट करून घेतलंय होय. घेतलंय.
काय झालंय बरं का, तर आपल्या एका पेटीतली राणी माशी दगावली, दगावली का निघून गेली काय समजा समजाना. तर त्याच्यासाठी एक दुसरा पर्याय असतो राणी माशी तयार करायचा. ती पर्याय आपण केला आहे, पण ती यशस्वी झाला आहे का नाही ते आपल्याला बघावं लागेल. तर ते तेवढं चेक करून घेऊ. पेटी इकडं आहे समोर. चला आलो घरी आपण इथं परत. आणि आज लई दिवसातनं डॉन उगवला. डॉन कुठं फरार होता? अय डॉन, कट्टू बी त्याच्या नादात आहे, डॉन बी त्याच्या नादात आहे. इकडे ही काय करायला लागली होय का? काय चालू केलंय?
गाय ना? बरं बरं बरं. गवत टाकू नाहीतर बुसकाट टाकू.
नाही गवत हाय आता.
हाय का एक तुडूप पाहिजे का?
तडकावरच टाकलं. ती काढावं का वाला?
शेंगा शेंगा कसल्या लागल्या त्याला.
शेंगा सारख्या लागते त्या. काल तर कालच केलती भाजी,
भाज्या बनवा आता ह्याच्या. मला तर आली बी नाही लागा.
खाल्लीच नाही आपण कोणी, तशीच
हो काल खाऊ वाटत नव्हतं काय, मी जेवणच केलं नाही दिवसभर.
गट्टूला टाकली शेवट.
तरी म्हणलं माझ्या कसं काय झालं नाही. बरं हे तडपावर केलंय का?
तडपावर केलंय त्या तिथे एक आहे ढिगारा, एक एक ढिगारा टाका दोघींना.
बरं बरं चालतंय चालतंय, तसंच करू आता.
लसूण खुरपून खाल्ला तुम्ही येईपर्यंत.
लसूण झाला का?
हा बघ बघा की काढावं का मी विचारते तुम्हाला.
ही पालक आता काय करायचं, ठेव? हा तीच म्हणलं मी,
उद्या काढू आता.
टाकावं म्हणजे दुसरं हे रानातलं उगा अंश खाऊन घेतं ना ते, असं होतंय.
हम्म
तर गायनं गावात टाकून घेऊ आणि परत पुढची कामं बघू आता. हिनं काय आणलं?
भोपळा
लका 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 लोक तुझी तुझं दोन तोंड त्याच्यात बसतेली का, एवढा मोठा आहे ते.
सगळ्यात छोटा भोपळा आहे, सगळ्यात छोटा मोठा.
सगळ्यात छोटा आहे, सगळ्यात मोठा
मग ती
तुझी चार तोंड बसतील एवढा मोठा आहे.
नाही त्यात मीच बसन की.
एवढा मोठा आहे ना, लय मोठा बाफळा आहे.
<laughs> हा लय मोठा आहे तिकडं. ही पिकलाय हो, ही तडकलाय पण जरा.
पिकला आहे का? त्याला काय होतंय तेव्हा करायचं ह्याचं लगेच पटकन काहीतरी.
हा करायचं
हा घाऱ्या फिऱ्या, घाऱ्याच घाऱ्या, दुसरं काय का भाजी बी होती?
घाऱ्या घाऱ्याच. भाजी मला आवडतच नाही याची भाजी.
बरं घाऱ्या बनवा.
भाजी होती पण आवडत नाही मला.
हां बरं
घाऱ्या हलवा चांगला लागतो.
होय ना.
हा
बरं कपडे काढू आणि गायींना टाकू. तिकडं हाक मारायला लागलं, कोण हाक मारते?
ए गवात सोम्या गवात गोळा केलेलं बघितलंय ना मी.
हम्म.